नमस्कार, माझ्यासमोर निफ्टी 50 चार्ट ओपन आहे आणि गेला पूर्ण एक आठवडा आपण वाट बघतोय ती फक्त ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊनची. पण एकतर आपल्याला या साईडला पण मार्केट रॅली करताना दिसत नाही आहे आणि एकतर या साईडला पण रॅली करताना दिसत नाही आहे. मग आता काय होतं आहे, जेव्हा जेव्हा निफ्टी 50 22,750च्या लेवलला येत आहे तिथे बायर स्ट्रॉंगली ॲक्टिवेट होताना दिसत आहेत. जर तुम्ही पाठीमागे डेटा बघितला, बायर्स इथे ॲक्टिवेट झाले, अगेन इथे ॲक्टिवेट झाले, अगेन या लेवलला ॲक्टिवेट झाले. आता मोर दॅन 3 टाइम्स सपोर्ट घेतला आहे, म्हणजेच आता सपोर्ट कुठेतरी वीक होत चाललेला आहे. पण एक्झॅक्टली 17 तारखेला जिथून बायर्स ॲक्टिवेट झाले होते त्याच एक्झॅक्ट लेवलला अगेन मार्केट खाली आलं आणि याच लेवलपासून सपोर्ट घेत घेत मार्केट अगेन वरच्या साईडला ट्रेड करत आहे. मग आता प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे आपला? आता जो हा स्विंग आहे इथे सर्व बायर्सचे स्टॉप लॉसेस अडकलेले आहेत. जोपर्यंत इथले बायर्सचे स्टॉप लॉस हिट होत नाहीत तोपर्यंत इथं नवीन सेलर्स येणार नाहीत आणि आपल्याला डाऊन साईडला रॅली बघायला भेटत नाही. आता हे तर झालं डाऊन साईडसाठी आपला प्लॅन ऑफ ॲक्शन. म्हणजेच काय, 22,719च्या खालती आपल्याला एक चांगली क्लोजिंग भेटली, then again आपण डाऊन ट्रेडसाठी ट्रेड करू शकतो. पण लक्षात राहू द्या, यावेळेस तुमचा रिस्क रिवॉर्ड जास्त असला पाहिजे. म्हणजेच जो आपण रिवॉर्ड इथे छोटे छोटे रिवॉर्ड टार्गेट बुक करत होतो, आता इथे तुमचं टार्गेट मोठं असलं पाहिजे, कारण की एवढ्या साईडवेज झोन नंतर जर रॅली दिली तर ते खूप चांगल्या पद्धतीने आपण रॅली कॅप्चर करू शकतो. आता अदर केसमध्ये काय, आता बघूया कॉल साईडला. तर कॉल साईडला जर आपण विचार केला तर मार्केट इथे डब्ल्यू पॅटर्न तुम्हाला दिसत असेल. जर या नेकलाईनचा मला एक चांगला ब्रेकआउट भेटला तर मी अगेन मार्केटला वरच्या साईडला ट्रेड करणार. म्हणजेच 22,820च्या वरती जर चांगली क्लोजिंग भेटली तर माझ्याकडे एक प्लॅन ऑफ ॲक्शन आहे की मी इथे कॉल साईडसाठी ट्रेड करू शकतो. आणि इन्स्टंट टार्गेट मला काय पाहिजे, इन्स्टंट टार्गेट पाहिजे मला 22,900. एकदा का ही लेवल टेस्ट झाली मग आपण इथून ट्रेडमधून एक्झिट करायचं, कारण की मार्केट वरच्या साईडला एकतर रॅली करेल किंवा मार्केट इथे कन्सल्टेशन करत करत किंवा प्राईस ॲक्शन बनवत बनवत मार्केट वरती जाऊ शकतं. आता डिपेंडेंट करतं, तुम्ही जर स्टॉप लॉस व्यवस्थितपणे ट्रेल केला तर तुम्हाला एक चांगला मोमेंटम कॅप्चर करायला येतो. पण स्टील मला वाटतं 22,719ची खालची लेवल काढली तर आपल्याला एक डाऊन साईडला चांगली रॅली भेटू शकते. अपसाईडला मी अजूनही तेवढा बुलिश नाही, जोपर्यंत 23,040ची लेवल निघत नाही तोपर्यंत मी या निफ्टी 50मध्ये बुलिश होणार नाही. वाटलंच तर तुम्ही या झोनमध्ये 1:1 किंवा 1:2साठी प्लॅन करू शकता. आता जाऊया आपण सेन्सेक्सकडे. सेन्सेक्सनं मात्र इथे लोकांना फसवलं असणार, कारण की सेन्सेक्समध्ये तुम्ही जर पाहिलं तर ज्या लेवलला इथे बाईंग मोमेंटम येत होता त्याच लेवलचा इथे एकदम स्ट्रॉंगली ब्रेकडाऊन दिला. पण ब्रेकडाऊन नंतर काय झालं, मार्केट आता शार्प फॉल करायच्या ऐवजी या लेवलला रिटेस्ट करत आहे, ते मार्केट कन्सोलिडेशन करत आहे. आता एकदा का हे कन्सोलिडेशन संपलं आणि ज्या साईडला पण मार्केटमध्ये मोमेंटम येईल, आपल्याला जर या बाहेरचा स्विंग निघाला 75,100च्या खालती तर अगेन 75,000ला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण अगेन आपल्याला खालच्या साईडला एक चांगली रॅली बघायला भेटू शकते. आणि इन अदर केस जर 75,400च्या वरती जर आपल्याला एक चांगली क्लोजिंग भेटली तर अगेन जसं निफ्टी 50मध्ये होत होतं तसंच आपण इथे 75,700 हे आपलं टार्गेट असलं पाहिजे, पण 75,400च्या वरती एक स्ट्रॉंग क्लोजिंग देऊ द्या.
आणि इन केस 75,400च्या वरती पण मार्केट जायला लागलं तर तुमचा स्टॉप लॉस व्यवस्थितपणे ट्रेल करा, जेणेकरून जर मार्केटवरती चाललं 76,000पर्यंत तर तुम्हाला हा मोमेंटम कॅप्चर करता येईल. लक्षात राहू द्या, आता जर मार्केट झोनच्या बाहेर पडलं तर माझे खालच्या साईडला टार्गेट्स मोठे असतील. जर मार्केट वरच्या साईडला जायला लागलं तर माझे टार्गेट्स मी थोडेसे कमी प्लॅन करेल, म्हणजे ते असतील 1:1 किंवा 1:2. अशा प्रकारे तुम्ही ट्रेड करू शकता. पण लक्षात राहू द्या, Nifty 50 आणि सेन्सेक्स हे व्यवस्थितपणे एकसारखे चालत आहेत. त्याच्यामुळे जर निफ्टी 50मध्ये तुम्हाला ब्रेकआउट बघायला भेटला आणि इव्हन सेन्सेक्समध्ये पण ब्रेकआउट बघायला भेटला तर तुम्ही डाऊन साईडसाठी ट्रेड करू शकता. आता शुक्रवारच्या दिवशी काय झालं की Nifty 50 सपोर्ट घेत होता, पण सेन्सेक्सने ते ब्रेकडाऊन देण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ होतो की मार्केटमध्ये अजूनही सपोर्टसाठी बायर्स ॲक्टिवेट होत आहेत. जर आपल्याला दोन्ही सेगमेंटमध्ये एक स्ट्रॉंग डाऊन साईडला क्लोजिंग बघायला भेटली असती तर अगेन आपण निगेटिव्ह साईडला ट्रेड केलं असतं. पण एक इंडेक्स तुम्हाला पॉझिटिव्ह शो होत आहे आणि एक इंडेक्स निगेटिव्ह शो होत आहे, तर मग तिथे कन्फर्मेशन नाही, तर मग तिथे आपण थोडेसे संयम ठेवून वाट बघू शकतो. आता येणाऱ्या काळात कन्सोलिडेशन होऊ द्या, ज्या पण साईडला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन देईल त्या साईडला आपली ट्रेड एक्झिक्यूट झालेली पाहिजे. फक्त लक्षात राहू द्या, सेन्सेक्समध्ये खालच्या साईडला 75,000 एक राऊंड नंबर आहे, तिथे मार्केट सपोर्ट घेण्याची शक्यता आहे. आणि इव्हन जर निफ्टी 50मध्ये आपल्याला एक चांगला ब्रेकडाऊन बघायला भेटला तर आपल्याला नेक्स्ट टार्गेट भेटेल 22,500 आणि 22,300पर्यंत मार्केट डाऊनफॉल होताना येणाऱ्या दिवसात तुम्ही पाहू शकता. स्टॉपलॉस व्यवस्थितपणे ट्रेल करा आणि टेलिग्राम चॅनलला फॉलो करायचं विसरू नका, कारण की मधल्या जर काही इम्पॉर्टंट लेवल्स असतील, मार्केट कुठे जर कन्सोलिडेशन करत किंवा प्राईस ॲक्शन बनवत जर मोमेंटम करत असेल तर त्या सगळ्या गोष्टी मी तिथे अपडेट करत राहतो. त्याच्यामुळे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे तुम्ही क्लिक करून चॅनलला फॉलो करू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.